shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणात विविध सणांची रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावास्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. यंदाच्या श्रावणात चार श्रावणी सोमवारचे व्रत आहे. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर shivamuth म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठ्ठावीस जुलै रोजी shivamuth आहे तांदूळ. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच चार ऑगस्ट रोजी shivamuth आहे तीळ. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अकरा ऑगस्टला shivamuth आहे मूग. चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठरा ऑगस्टला shivamuth आहे जव. तसेच या श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजे मंगळागौरी तिथी सुद्धा असते. देवशयनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू चार महिन्याच्या योग निद्रेत जातात आणि त्यावेळेस या समस्त विश्वाचा कारभार हा महादेवांच्या खांद्यावर असतो आणि म्हणूनच या चातुर्मासामध्ये महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, वेदना आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलीलामृताचा अकरावा अध्याय पठण करायचा आहे. आता तुम्हाला दररोज पठण करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या अध्यायाचं पठण हे करायचं आहे. तसेच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं सुद्धा दररोज पठण हे करायचं. या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच आज तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी दिव्याखाली ठेवा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतील. त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, विघ्न, संकट, दोष दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्रावणातील व्रत हे मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानले जाते. हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील करतात, तर काही जण केवळ जल पिऊन व्रत करतात. तसेच एक भक्त राहून देखील व्रत करता येतं. प्रत्येक जण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे व्रत करतात. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे साधन मानण्यात आले आहे. जेव्हा आपण दिवा लावून देवांची प्रार्थना करतो तेव्हा आपल्याला प्रचंड समृद्धी मिळते. प्रत्यक्षात असे म्हटले जाते की देवी राजराजेश्वरी दिव्यात वास करते. ती दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती यांचे एकत्रित रूप दर्शविते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो संध्याकाळी माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस करायचा आहे. म्हणजे तुम्ही हा उपाय संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसात वाजेपर्यंतची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर जास्तीत जास्त तुम्ही रात्री नऊ वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. देवघरातील देवांची आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. तुळशी मातेच्या इथे सुद्धा आपल्याला दिवा हा लावून घ्यायचे, धूप दीपक अगरबत्ती लावून घ्यायचे, वातावरण प्रसन्न करायचे आणि त्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. आता हा दिवा तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा वापरतात तो घेतला तरीही चालणार आहे की अगदी तुम्ही मातीची पण ती घेतली तरीही चालणार आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वाती टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं, कारण जो पण उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता करतो आणि त्यामध्ये जर आपण शुद्ध गाईचं तूप वापरलं तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. आता एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकून एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. आता या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर पांढरे तीळ जे आहेत ते ठेवायचे आहेत, कारण आज श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी shivamuth आहे तीळ. तीळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय, त्याचबरोबर महादेवांना सुद्धा अतिशय प्रिय. तसेच तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य दूर करण्याकरता आवर्जून आपल्याला त्या प्लेटवर मूठभर पांढरे तीळ ठेवायचे. त्या तिळांवर आपण जो दिवा तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची. आता या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे. आता दिव्यामध्ये पांढरे तीळ का टाकायचे, तर दिव्यामध्ये पांढरे तीळ टाकल्यामुळे आपली जी अडलेली कामं असतात, रखडलेली जी कामं असतात ती मार्गी लागतात. जसं की तुमच्या मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असेल तर त्या समस्या दूर होण्यामध्ये मदत मिळते. तुमच्या नोकरी किंवा व्यवसायामध्ये यश मिळत नसेल तर त्यामध्ये तुम्हाला भरभरून यश हे मिळत असतं. त्याचबरोबर एखाद्याला कडे तुम्ही पैसे दिलेले असेल ते तुम्हाला पैसे परत नस मिळत नसतील तर ते पैसे परत मिळण्यामध्ये तुम्हाला मदतही मिळत असते. तुमच्या घरामध्ये जी पण अपूर्ण झाली राहिलेली कामं आहेत ती सर्व कामं मार्गी लागतात. त्याचबरोबर या दिव्यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची आणि लवंगसुद्धा टाकायची. लवंग आणि हिरवी वेलची जी आहे ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. ज्याप्रमाणे लवंग आणि हिरवी वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं कामसुद्धा करत असतात. आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप हा करायचा आहे. महामृत्युंजय मंत्राचा जप आपल्या घरामध्ये केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढतापाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जप आपल्या घरामध्ये केल्यामुळे आपल्यावर महादेवांची विशेषतः कृपाही होत असते आणि महादेव हे प्रत्येक वाईट गोष्टीचे नाश करणारे मानले जातात. त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता महामृत्युंजय मंत्राचं तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला महादेवांचं, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. संपूर्ण रात्रभर हा दिवा आपल्याला तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिव्याखाली असणारे जे तीळ आहेत ते तुम्हाला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचे, जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी कीटक ते धान्य खातील किंवा तुम्ही अगदी गाईला खायला दिले तरीही चालणार आहे. गाईला तीळ खायला दिल्यामुळे आपल्याला मोठ्यात मोठ्या कर्जापासून मुक्तताही मिळत असते. त्या तिळांवर आपल्याला थोडंसं गुळाचा खडासुद्धा आवर्जून ठेवायचा. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.